मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे मम्मी साहेब आहेत त्या सगळ्या बायकांना म्हणतात की चला आता आपण मोर्चा घेऊन तिकडे जाऊया. तर आता सगळ्या बायका म्हणतात चालेल ठीक आहे. तर आता सगळेजण मोर्चा घेतात आणि म्हणतात, मम्मी साहेब म्हणतात की काही झालं तरी चालेल, फक्त माझा सत्याला मी घरी सोडून आणा, माझा बछडा या वाघिणीचा बछडा नेला आहे त्यांनी ना, त्यांना सोडणार नाही आम्ही. आता बघूयात कोण काय करतं. त्यासाठी मला स्वतःचा जीव जरी हे त्याग करावा लागला ना तरी चालेल, मी आत्मदहन करेल पोलीस स्टेशनसमोर असं म्हणते. आणि सगळ्या बायकांना म्हणते चला जा तुम्ही असं म्हणते. इकडं चित्रकार येतात आणि म्हणतात की काय हो काय माया काय करते, तुला कळतंय का तू? अगं तुला काही समजतं की नाही? अगं कोणी अटक केली आहे सत्याला? तर आता लगेच ती म्हणते की त्या मंजिरी वाघमारेनी, त्या नेबळटने अटक केली आहे माझ्या सत्याला. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की अहो म्हणजे परत आली आहे इथे मंजू, वा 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 भारी काम झालं, आता भारी झालं, मंजू माझ्या घरी येईल, माझी लक्ष्मी घराची परत आली आहे असं म्हणते. तर आता लगेच जे इकडं मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की हे बघा चित्रकार, मी तुम्हाला सांगते, पेंटर, तुम्ही पेंटर आहात ना, पेंटरसारखं राहा, तुम्हाला बाहेर काय चाललं आहे ना हे काही माहिती होत नाही आणि इथं ती काय आली कधी आली हे सुद्धा तुम्हाला काही माहिती नाही आहे. अहो तुम्हाला माहिती का काय घडलं, तिने सत्याला अटक केली आहे, त्यामुळं आता तिला मी सोडणार नाही असं म्हणतात. तर आता लगेच जे आहे तो चित्र पेंटर म्हणजेच चित्रकार ते तिथून जातात, म्हणतात या माया कधी सुधारणार नाही आहे, जाऊ द्या. आणि आता ते तिथून गेल्यावरती आता मम्मी साहेब म्हणतात की चला आता मला काहीतरी करावं लागेल. तर आता लगेच जी सपनी आहे ती म्हणते की हे बघा आता काय करायचं मम्मी. तर लगेच ती म्हणते मम्मी नाही म्हणायचं मला, जी म्हणायचं, मम्मी जी. तसंच जयदीपला जयदीप नाही म्हणायचं, जयदीप जी म्हणायचं, पेंटर जी म्हणायचं, सगळ्यांना जी जोडायचा पुढे. तर ती म्हणते की ठीक आहे मम्मी साहेब असं म्हणते. तर आता सगळे रूममध्ये निघून जातात. तर आता इकडं जो सत्य आहे तो त्या सगळ्यांसमोर हात जोडत असतो. तसं मंजू त्याचा हात खाली करते आणि म्हणते की काही दाखवायची गरज नाही, चल रे आतमध्ये, आणि त्याला ओढत आतमध्ये घेऊन जाते. तर आता लगेच ते बाकीचे लोक वाघमारे मॅडम का हाय हाय म्हणायला लागतात. तर आता लगेच सत्य त्या आतमध्ये घेऊन येतात आणि आतमध्ये आणल्यावरती आता लगेच ती म्हणते की सत्या म्हणतो की काय प्रश्न विचारायचे वाघमारे, विचारायचे का अजून? मंजू काहीच विचारत नाही, वर बघत नाही, खालीच बघत राहते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे वर बघायला काय झालं तुम्हाला? हो सॉरी वाघमारे मॅडम, वरती बघा ना आमच्याकडे. तर मंजू वर बघतच नाही, ती खाली तिचं लिहित असते. तर आता लगेच सत्या म्हणतो की काय हो माझ्या होत्या तुम्ही बायको आधी, तर आता का असं वागताय? तर आता लगेच मंजू सत्याच्या कानाखाली हाणते आणि म्हणते की काय रे, काही गरज नाही आहे माझ्याशी बोलायची, आणि हे बघ इथं मी काय पोलीस स्टेशनला आहे, तुझी बायको वगैरे नाही आहे असं म्हणते, तुझ्या मैत्रीण नाही बोलत शाळेतली मी असं म्हणते. आणि आता सत्याला ती हाणते. तर आता लगेच सत्या तिथून जातो, बाहेर येतो. ती म्हणते ते तो गुन्हेगार येतो, त्याला बलमाने फोन केलेला असतो. तर तो म्हणतो की हे बघा तुम्हाला वाघमारे मॅडम एक सांगायचं आहे, मी ह्या सत्तादान काहीच केलं नाही, मला यांचं नाव चुकून माझ्या तोंडी आलं, त्यामुळे यांना सोडून द्या तुम्ही. तर सत्याला ती लगेच सस्पेंड सोडून देते. तर आता सत्याला सोडून दिल्यावरती सत्या बाहेर यायला असतो. तर इकडं जो सवी आणि क बलमा आहे यांच्या दोघांचं लग्न झालेलं असतं. तर आता सवी म्हणत असते की हे बघ, तू आधी घरात किराणा वगैरे आणून दे. तर आता बलमा नगरसेवक आहे, तर बलमा म्हणतो की हे बघ, हे शक्य नाही आहे, तुला घरातलं खायला पाहिजे काही, तू शांत राहती का? आणि हे बघ, तुला काहीच भेटणार नाही आहे आणि तुला काहीच देणार नाही मी, माझ्याकडे हिशोब नाही आहे सध्या, कारण की आता माझ्याकडे पैसे शिल्लक राहत नाही, तर कुठून देऊ मी तुला पैसे, असं म्हणतो. तर आता लगेच ती म्हणते की ठीक आहे. तर आता लगेच ती भांडीवर फेकते. तेवढा तिथे आता जो बलमाचा मित्र आहे तो येतो, म्हणतो की कुठं आहात तुम्ही बलमा दादा, लवकर चला आपल्याला जायचं आहे, सत्याला अटक झाली. बलमा पळत येतो आणि म्हणतो की चला. तर ती तिला म्हणतो की तुझ्या भावाला अटक झाली, मी जातोय. आणि आता लगेच बलमा इकडे येतो आणि पोलीस स्टेशनला आल्यावरती आता पोलीस स्टेशनला तो येऊन म्हणतो की हे बघा, आम सत्याला ते बघते कोणती मॅडम आहे ती. आणि लगेच आता सत्याला म्हणतो की बस गाडीत तू, आणि आतमध्ये जातो. तर लगेच म्हणजे त्याच्या तोंडात आणते आणि त्याला परत बाहेर काढून देते. तो बाहेर येतो, तो म्हणतो की मला सांगायचं नाही सत्ता आधी वहिनी आहे म्हणून, तू वहिनी म्हणून मला का सांगितलं नाही रे अगोदर, मला बसले ना माझ्या तोंडात घेण्या देण्याची. तर सत्या म्हणतो की बघितलं ना वाघमारे कसे झालेत आता. तर बलमा म्हणतो की हो बघितलंय कशा आहेत त्या वाघमारे. तर आता लगेच सत्या म्हणतो की चल बलमा आपल्याला आपलं जायला पाहिजे असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.